नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला अपडेट देणार आहोत. ती अपडेट म्हणजे आजच्या मैदानामध्ये त्रेसष्ट झिरो झिरो सी सी या दावणीतले कोणकोणते नंदी पळताना दिसतील व फिक्स मैदान कोणता, भावांनो नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसतील, कोण कोण दिसणार हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत भावा. तर भावांनो नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला प प्रथम तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भावांनो वळूया आता महत्त्वाच्या विषयाकडे, नक्की कोणकोणते नंदी आपल्याला पळताना दिसणार. तर भावांनो आपला लाडका देव द्वादशी केसरी बकासूर आज कुठल्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. त्याचनंतर साम्राज्य, तर भावांनो साम्राज्य देखील आज कुठल्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. आणि भावांनो राहिला महाराज आणि वादळ, तर भावांनो महाराज आणि वादळ हे दोन्ही नंदी आज आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. व मैदान कोणतं, तर कारण भावांनो बरडमध्ये देखील चिठ्ठी निघालेली आहेत आणि कोरेगाव मैदानामध्ये देखील चिठ्ठी निघाले आहेत. तर नक्की या दोन्हीपैकी कोणत्या मैदानात दिसणार, तर भावांनो कोरेगाव मैदानामध्ये हे दोन्ही वाघ शंभर टक्के पळताना दिसणार आहेत. यांची पहिऱ्यांची व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलला येईल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद भावांनो.